वीज वितरण कंपनीने मनमानी कारभार थांबवावा, वीज कायद्यानुसार नोटीस देऊन मग पुढील कारवाई करावी, अन्यथा बोंब मारो आंदोलन करू, आरपीआयचे संतोष जाधव यांचा इशारा. मिरजेत महावितरण विभागाकडून मनमानी कारभार सुरू असल्यानं नागरिकांची दैना उडाली आहे. एक महिन्याचं थकीत 500 रुपये जरी बिल असेल तरी महावितरणच्या विभागाच्या कर्मचारी येऊन लाईट कट करून जातात. त्या अगोदर पूर्व सूचना सुद्धा दिली जात नाही, त्यामुळे नागरिक हैराण झालेत. असेच या महिन्यात सुद्धा दोन जणांचं लाईट कनेक्शन कट केल्यानं आरपीआयचे मराठा आघाडी जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी याची चांगली दखल घेतली आहे. महावितरण विभागानं वीज नियामक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ग्राहक बिलाच्या तारखेपासून देय तारखेनंतर आणि वीज कायदा 2023च्या कलम 56 नुसार ग्राहकांना वीज जोडणी तोडण्याची नोटीस जारी केली जाते. ग्राहकांना थकबाकी भरण्यासाठी 15 दिवसांचं नोटीस द्यायला हवी, पण मिरज शहर महावितरणचे कर्मचारी एक महिना थकीत बिलासाठी नोटीस न देता एक महिना बिल असलेलं कनेक्शन बंद करत आहे. हे सर्व मिरज शहराचं महावितरण अधिकारी यांनी दक्षता घेऊन पहिल्यांदा नोटीस देऊन त्यांना मुदत देऊन मग कनेक्शन बंद करावे. लोकांचं 500 रुपये बिल असेल तरीसुद्धा कर्मचारी कनेक्शन बंद करत आहेत. या सर्व गोष्टी थांबल्या पाहिजेत, अन्यथा Republican Party of India Sangli जिल्हा मिरज शहर महावितरणमध्ये बोंब मारो आंदोलन करणार, याची दक्षता घ्यावी, असा इशारा Republican Party of India Sangli जिल्हा अध्यक्ष मराठा आघाडी संतोष शिवाजी जाधव यांनी दिलाय. यावेळी मिरज शहर संघटक सोहेल कांडेकरी, संतोष कांबळे, अल्फाज मुल्ला, आदम नागऱ्यार, महबूब खतीब, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
भीम. Republican Party of India Sangli जिल्हा. विषय महावितरण यांचा गचाळ व दादागिरीचा कारभार. 500 रुपये जरी लाईट बिल असेल तर वीज कनेक्शन बंद करतात. आम्ही याच्या अगोदरसुद्धा त्यांना सांगितलं, साहेब, पहिला नोटीस देत जावा व वीज कनेक्शन कट करत जावा. तरी महावितरणचे जे कर्मचारी आहेत दादागिरीची भाषा करतात, वीज कनेक्शन कट करतात. माननीय वीज नियामक आयोगाच्या मार्गदर्शन तत्वानुसार ग्राहक बिलाच्या तारखेपासून देय तारखे आणि वीज कायदा 2023 कलम 56नुसार ग्राहकांना वीज जोडणी तोडण्याची नोटीस जारी केली जाते. ग्राहकांना थकबाकी भरण्यासाठी 15 दिवसाचा नोटीस द्यायला हवी, पण मिरज शहर महावितरणचे कर्मचारी एक महिना थकीत बिलासाठी नोटीस न देता एक महिना बिल असलेले कनेक्शन बंद करत आहेत. काल 500-500 रुपयाची बिलंसुद्धा कट केलेले आहेत. ग्राहक आमच्याकडे आलेले होते. मी महावितरणचे अधिकारी यांना जर तुम्ही हे सर्व नाही थांबवला तर मी 2 दिवसात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते घेऊन महावितरणच्या आवारामध्ये बोंब मारो आंदोलन छेडणार, याची आपण दक्षता घ्यावी. जय भीम, जय भारत.